अनधिकृत मशीद हटवण्यासाठी 8 दिवसांचं अल्टीमेटम. राहुरी सकल हिंदू समाजाचा इशारा. प्रशासनाने कारवाई न केल्यास स्वतः कारवाई करू. राहुरी फॅक्टरी येथील अंबिकानगरमध्ये उभारण्यात आलेल्या अनधिकृत मशिदीविरुद्ध सकल हिंदू समाजाने तीव्र आक्रमक भूमिका घेतली आहे. महसूल प्रशासनाने 8 दिवसात ही मशीद हटवावी, अन्यथा सकल हिंदू समाज स्वतः ती पाडेल असा इशारा आमदार संग्राम जगताप आणि सागर बेग यांनी दिला आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन, महाआरती व मार्गदर्शन या संदर्भात आमदार संग्राम जगताप आणि सागर बेग यांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून एक रॅली काढण्यात आली. अंबिकानगर येथे महादेव मंदिरात महाआरतीचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सकल हिंदू समाजाला मार्गदर्शन करताना आमदार जगताप यांनी प्रशासनाच्या भूमिकेवर कठोर टीका केली. प्रशासनाविरोधात संतप्त प्रतिक्रिया. 8 दिवसात कारवाई न झाल्यास पुढील निर्णय. आमदार जगताप यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की प्रशासनाने 8 दिवसात ही मशीद हटवली नाही तर सकल हिंदू समाज जो निर्णय घेईल तो प्रशासनाला मान्य करावा लागेल. तसेच ईदच्या काळात इफ्तार पार्टीसाठी काही नेत्यांना फळे खाण्यासाठी जाण्याची गरज पडते, त्याची सोय राज्य सरकार करेल असा उपरोधक टोला त्यांनी लगावला. सभेला मोठा प्रतिसाद. नियोजनात अनेक कार्यकर्त्यांचा सहभाग. या आंदोलनाला मोठ्या प्रमाणावर सकल हिंदू समाजाने पाठिंबा दर्शवला. या सभेचे नियोजन ज्ञानेश्वर मोरे, प्रशांत काळे, अजय नागरे, संतोष हार्दे, विकास साळुंके, गजानन गाडे, विठ्ठल बर्डे, सोमनाथ देसाई, प्रवीण बारवकर, एकनाथ आढाव, रामभाऊ वरखडे आदींनी केले होते. INDIA NEWS R7साठी राजेंद्र उंडे, राहुरी.
नगरमध्ये सर्व अंबिकानगरवासियांच्या वतीनं महाआरतीचा कार्यक्रम महादेव मंदिरामध्ये आयोजित करण्यात आला होता आणि या निमित्तानं सर्व या परिसरातील अंबिकानगरवासियांच्या वतीनं आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं, राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीनं मागणी करण्यात आली. या ठिकाणी असणारा आणि अनधिकृत बांधकाम हे कुठंतरी चुकीच्या पद्धतीने इतर लोकांना, नागरिकांना त्रास देण्याचं काम फक्त 10-20 घरं असताना काही जिहादी लोकं या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या वतीनं सातत्याने केलं जातं आहे. कुठंतरी छोटा मोठा काही जर घडलं तर अगदी तलवारी घेऊन इथं असणाऱ्या हिंदू समाजाच्या समुदायावरती हे सगळं षडयंत्र वेगळ्या प्रकारचं सुरू आहे आणि एवढी अन्यायकारक भूमिका असताना देखील कुठेतरी पोलीस प्रशासन असेल, इथं असणारं महसूल प्रशासन असेल, यांच्या वतीनं कुठल्याही प्रकारची दखल न घेण्याचा एक निर्णय म्हणा किंवा कुठेतरी एक काहीतरी ठाम अशा पद्धतीची विचारधारा ह्या लोकांनी कुठेतरी घेतल्यामुळं आज या लोकांना रस्त्यावर उतरण्याशिवाय कुठलाही पर्याय राहिलेला नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही सभेच्या निमित्तानं मागणी केली की जर जसं काल प्रशासनाने या ठिकाणी अनधिकृत भोंगे जे काढलेले आहेत तर ते पुन्हा बसवता कामा नये आणि ज्या ठिकाणी लावले ते सर्व वास्तू अनधिकृत आहे आणि म्हणून ती काढण्याचं काम हे प्रशासनाने जर स्वतःहून केलं नाही तर त्या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने देखील पुढच्या काळामध्ये निर्णय घेतला जाईल.
किती दिवसाचा अल्टीमेटम दिला त्यांना?
नाही, पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही काढण्यात यावं, जर नाही काढलं तर त्यांच्या विरोधामध्ये हे अधिवेशन सुरू आहे, तिथे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्या समोर ही सगळी घटना ही पोचवण्याचं काम, त्यांच्यापर्यंत सगळ्या भावना पोचवण्याचं काम आमच्या वतीनं केलं जाईल. त्याच्यानंतर मग सगळेजण मिळून ठरवूया काय करायचं.
परराज्यातून किंवा परदेशातून काही नागरिक येतात, ते राहतात, त्यासाठी आपण नागरिक.
ह्या बाबतीमध्ये गेल्या काही दिवसांपूर्वीच आम्ही काही प्रशासनाला, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं की हे सगळे कागदपत्र तपासण्यात यावे आणि तसं त्यांनी काय तपास सूचना देखील त्यावेळेस दिल्या आणि त्याच्यानंतर जवळपास 30 केंद्र हे प्रशासनाने म्हणजे तिथं काही त्यांना तर ते आढळून आलं आणि त्यांनी 30 केंद्र जवळपास हे नगर जिल्ह्यातले, अहिल्यानगर जिल्ह्यातले बंद केले. कशामुळे बंद केले? काही त्यांना त्यामध्ये त्रुटी आढळल्या म्हणून बंद केले ना. त्यामुळे याच्यामध्ये निश्चित कुठेतरी पाणी मुरतंय आणि ते पाणी कशा प्रकारे मुरतंय हे प्रशासनाने आमच्यापेक्षा जास्त खबरदारी घेण्याची आवश्यकता आहे, कारण बांगलादेशसारखी परिस्थिती इथं घडू शकते असे काही चित्र या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतात. लोक देखील सांगतात की हा मनुष्य बाहेर देशातला आहे, इथं तो काहीतरी वेगळ्या कारवाया करतोय, पण त्याला पकडण्यात गेलं तो पळून जातात, म्हणजे असं देखील घडतंय.
मध्यंतरी आधार कार्ड संदर्भात एक वृत्त प्रसिद्ध झालं की बाहेरचे लोक येऊन इथं आधार कार्ड काढतात, रेशन कार्ड काढतात.
नाही, त्याच्यावरच आम्ही मागणी केल्यानंतर जवळपास 30 केंद्र त्यांनी बंद केलेले आहे.
आज आपण महाआरती केली व प्रशासनाला निवेदन दिलं, काय सांगाल याबद्दल?
इथल्या फक्त महिला त्यावेळेस मोठ्या संख्येने जमून त्यांनी सांगितलं होतं का आम्हाला इथं दुसरं काही विकास जरी नाही झाला तरी चालन, पहिले हे इथले भोंगे काढा, कारण याचा आम्हाला इतका त्रास आहे. आमचे लहान लहान मुलं जरी तिथे खेळायला गेले तर लहान लहान मुलांना तिथं शिव्या दिल्या जातात आणि मोठे माणसं जर काही विचारायला गेले तर तलवारी घेऊन त्यांच्या मागं लोकं लागतात. आणि आपल्या इथल्या मुलांनी जेव्हा जेव्हा असं काही घडलेलं आहे मागच्या काही 2 वर्षाच्या कालावधीमध्ये, तर तक्रारी करायला गेल्यानंतर यांची तक्रारीसुद्धा घेतल्या गेले नाही. तर ह्या सर्व घटना त्यांनी संग्राम भैयाकडे मांडले. आता आम्ही बसलो होतो आणि त्यांनी सांगितलं इतकं सगळं इथं घडतंय आणि मी भैयांना हे सगळं पोचवलं होतं का इथं असं असं घडतंय. तर भैया म्हणले इथं आपण एक महाआरती घेऊ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, सकल हिंदू समाजाच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथं महाआरती घेतली. आणि आता 8 दिवसाचा भैयाने त्यांना अल्टरनेट दिलेला आहे. तेवढ्या दिवसात त्यांनी काढलं नाही तर आम्ही काढण्यामध्ये सक्षम आहे. जर आपण कोल्हारचं पाहिलं तर कोल्हारमध्ये कुठलीही परवानगी नव्हती. जेव्हा लोक हिंदू समाज रस्त्यावर उतरणार आहे आणि हिंदू समाज हातोडा हातात घेणार आहे ह्या प्रशासनाला सांगितल्यानंतर ती काढली गेली. जर ती इनलिगल तुम्ही त्या दिवशी मोर्चा करू नये म्हणून काढली, तशी ही काढून घेतलं पाहिजे. कुठलीही तर परवानगी नाही आहे. उलटं प्रशासनकडून ह्या इथल्या राहणाऱ्या गोरगरीब लोकांना धमकवल्या जात आहे का तुम्ही जर ते आम्ही ते जर मस्जिद काढली तर तुमचे घरंसुद्धा इनलिगल आहेत, म्हणजे 200-250 घरं तुमचे काढावं लागेल. म्हणजे एक मस्जिद जपण्यासाठी 200 घरं आम्ही काढू, अशी लोकांना घाबरायचं काम चालू आहे.